राज्यातील प्रत्येक रुग्णाला मोफत उपचार मिळावेत हे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे कायमच प्रमुख उद्दिष्ट राहिले आहे. मग ते मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्ष असो किंवा शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष असो किंवा आरोग्य क्षेत्रात घेतलेले महत्त्वपूर्ण निर्णय असोत, या माध्यमातून त्यांनी हजारो गरजू रुग्णांच्या जीवनात निरामय आरोग्याचा प्रकाश आणलाय. पण इतक्यावरच न थांबता आरोग्य सेवेचा हाच धागा जोडत एकनाथजी शिंदे यांनी आपल्या संकल्पनेतून नुकतीच उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाची देखील स्थापना केली आहे. महाविकास आघाडीच्या कार्यकाळात मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्ष बंद पडला होता. एकनाथजी शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदी येताच हा कक्ष तात्काळ सुरू केला आणि केवळ अडीच वर्षात त्यांनी या कक्षाच्या माध्यमातून तब्बल तीनशे चाळीस कोटी रुपयांचे अर्थसहाय्य करून हजारो गरजू रुग्णांना दिलासा दिला. आरोग्य सेवेचे हेच व्रत जपत उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी रुग्णांच्या सेवेसाठी आता उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्ष सुरू केला आहे. परंतु या कक्षाचं नेमकं कामकाज कसं असेल हे देखील जाणून घेऊयात. राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून आरोग्यविषयक विविध योजना राबवण्यात येतात. या सर्व योजनांची माहिती या कक्षाद्वारे रुग्णांना मिळणार आहे. रुग्णाला त्याच्या आजारानुसार कोणती योजना फायदेशीर ठरेल, त्या योजनेतून लाभ कसा मिळवावा याचा योग्य आणि मोफत मार्गदर्शन या कक्षाच्या माध्यमातून रुग्णांना मिळेल. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाचे माजी संचालक मंगेश चिवटे हे रुग्णांना मार्गदर्शन करतील. थोडक्यात सांगायचं झालं तर उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्ष हा सरकार आणि गरजू रुग्ण यांच्यामधला मदतीचा दुवा म्हणून कामकाज पाहणार आहे. आरोग्य सेवेचा महायज्ञ अविरतपणे सुरू ठेवत एकनाथजी शिंदे यांनी स्थापन केलेला हा वैद्यकीय मदत कक्ष गरजू रुग्णांना नक्कीच वरदान ठरणार आहे.